ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी. तारदाळ येथील श्री विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त भव्य सजावट करण्यात आली. मंदिर परिसर फुलांनी, पताका व विद्युत रोषणाईने आकर्षकपणे सजवण्यात आलं होतं.
भाविकांनी विठू माऊलीच्या जयघोषात दर्शन घेतलं. पहाटेपासूनच मंदिरात खास पूजन, आरती व हरिपाठाचं आयोजन करण्यात आले होते. सजावटीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हायलेला होता. स्थानिकांनी सहभाग घेत पारंपरिक वेशभूषा करून उत्सवाची शोभा वाढवली. महिलांनी रांगोळ्या काढून मंदिर परिसरात रंगतदार कला साकारली. ग्रामस्थ आणि भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे विठ्ठल मंदिर परिसरात मोठा धार्मिक उत्सव संपन्न झाला. या भव्य सजावटीत खास दीपमाळ, पुष्पगुच्छ, तोरण व रंगीत झुंबऱ्यांनी मंदिर परिसर खुलवण्यात आला होता. मंदिरातील गाभाऱ्यात श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची सुंदर फुलांची आरास केली होती. पहाटेपासूनच हरिपाठ, भजन व कीर्तनाचा जल्लोष सुरू होता. दिंड्या, टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांनी विठ्ठलाचं नामस्मरण केलं आणि भाविकांनी उपवास व एकादशी व्रताचं पालन करत भक्तिभाव व्यक्त केला. लहानग्यांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी उत्साहात सहभाग घेतला. मंदिर व्यवस्थापन व ग्रामस्थांच्या सहकार्याने कार्यक्रम सुरळीत पार पडला. आषाढी वारीनिमित्त आलेले भाविक मंदिरातील सजावट व भक्तिमय वातावरणाने भारावून गेले होते. सायंकाळच्या सत्रात मंदिरात मराठी, हिंदी भक्ती गीतांची अभंगवाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.